नमस्कार, नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण अशा एका नवदुर्गेशी खास बातचीत करणार आहोत की ज्यांना पहिल्यापासून असं वाटत होतं की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी सेवा दिली पाहिजे. म्हणून त्यांनी एक असं क्षेत्र निवडलं की ज्या क्षेत्रातर्फे त्या आज सामाजिक सेवाही करतायत, इतरांना सेवाही देत आहेत चांगल्या प्रकारची आणि त्यातून बऱ्याच पेशंट्सला वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना त्यांनी दिल्या आणि त्यातून त्यांना फरक पडला. अशा आजच्या आपल्या नवदुर्गा आहेत हव्य आयुर्वेदच्या संचालिका डॉक्टर रत्नप्रभा चौधरी. नमस्कार मॅम.
नमस्कार.
हव्य आयुर्वेदची तुम्ही सुरुवात केली तर थोडीशी ती सुरुवात कशी झाली त्याविषयी सांगाल?
खरं तर BMS म्हणजे आयुर्वेदाची डिग्री घेतल्यानंतर लगेचच मी प्रॅक्टिसला सुरुवात केली आणि आत्ता गेले 15 वर्ष झाले मी आयुर्वेदाची ही प्रॅक्टिस करते हव्य आयुर्वेदच्या माध्यमातून. आणि हव्य आयुर्वेदची स्थापना खरं तर त्याच वेळेपासून झाली, म्हणजे गेल्या 15 वर्षापासून झाली. खरं तर आयुर्वेद हे क्षेत्र असं आहे की जे आज नवोदयाला आलेलं आहे किंवा आत्ता जनसामान्यांमध्ये हळूहळू त्याचा अवेअरनेस किंवा त्याची जागरूकता निर्माण झालेली आहे.
ओके. झालं. बरोबर.
आणि 15 वर्षापूर्वी जेव्हा मी याची सुरुवात केली त्यावेळेला थोडं म्हणूयात की पगडा हा बाकीच्या शास्त्रांचा असल्यामुळे थोडंसं अवघड होतं, थोडासा स्ट्रगल होता. पण आज ह्या 15 वर्षामध्ये खरोखर समाधान वाटतं की जे मी सुरुवातीला ठरवलं होतं की आपल्याला शास्त्राला धरूनच पुढे चिकित्सा करायची आहे किंवा शास्त्राला धरूनच आपल्याला पुढे आपला व्यवसाय पुढे न्यायचा आहे, तर आज मला खरंच छान वाटतंय किंवा समाधान वाटतंय की मी निवडलेला तो मार्ग खरोखरच योग्य होता.
बरोबर.
आणि एका छोट्याशा क्लिनिकपासून सुरुवात झालेली आज देशात आणि परदेशातसुद्धा मी विविध माध्यमातून आयुर्वेदाचं शास्त्राचं ज्ञान देण्याचा प्रयत्न करते. मग ते छोटे छोटे वर्कशॉप्स असतील किंवा कॉन्फरन्सेस असतील, कोर्सेस असतील, ह्या माध्यमातून मी वेगवेगळ्या देशांमध्ये परदेशातल्या लोकांनासुद्धा आयुर्वेदाचं शास्त्रीय ज्ञान देण्याचा प्रयत्न करते.
एक पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ दोन्ही तुम्ही बॅलन्स करताय. सगळ्यात महत्त्वाचं असतं या दोन्ही लाईफ बॅलन्स करणं, त्यासाठी सपोर्ट हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. तो सपोर्ट विषयी तुम्ही सांगाल?
सपोर्ट म्हणजे प्रश्नच नाही. घरच्यांचा सपोर्ट हा सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट असतो. कारण जेव्हा मी इथे वैद्य म्हणून बसलेली असते तेव्हा मी एक आई असते, मी एक सून असते, मी एक मुलगी असते. आणि हे प्रत्येक स्त्रीच्यासाठी हे आहेच की ती व्यवसायाबरोबर घरातली थोडी जबाबदारी जी आहे ही सुद्धा उचलत असते. त्याच्यामुळे नवरात्रीच्या निमित्ताने आपण नवदुर्गा म्हणून जे म्हणतो ती प्रत्येक स्त्रीमध्ये नवदुर्गेचे नवही रूपं हे दररोज आपल्याला दिसत असतात.
बरोबर.
पण माझ्या बाबतीत स्पेशली मी सांगायचं सारखं वाटेल मला की वैद्य म्हणून प्रॅक्टिस करताना तिथला टाईम, घरचा क्वालिटी टाईम किंवा सामाजिक आपण काम करतो तिथला क्वालिटी टाईम, स्वतःसाठीचा वेळ, मी इनफॅक्ट प्रत्येक महिलेला हे सजेस्ट करेन की तुम्ही वेळ किंवा टाईम मॅनेजमेंट हे खूप गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
आणि जेव्हा तुम्ही टाईम मॅनेजमेंट करता तेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या प्रोफेशनला, तुमच्या घराला, तुमच्या ज्या काही सोशल ॲक्टिव्हिटीज असतील त्याला आणि मुख्य म्हणजे स्वतःला वेळ देऊ शकता. तर असं time management is the only secret किंवा आपण म्हणूया key to success for a women.
की yes. Yes, yes. नक्कीच वेळेचं व्यवस्थापन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही यश प्राप्त करू शकता. खूप चांगला संदेश मॅडमनी आज दिलेला आहे. हव्य आयुर्वेद एक छोटंसं रोपटं होतं आणि आज त्याचं चांगलं कल्पवृक्ष झालंय. जसं तुम्ही म्हटलं की तुम्ही देशांतर्गतच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही तुम्ही सेवा देतात. तर कुठल्या कुठल्या अशा सेवा आहेत की ज्या तुम्ही हव्य आयुर्वेदच्या अंतर्गत देतात?
जसं मी म्हटलं तसं की शास्त्राला धरूनच मला पुढे माझी चिकित्सा पद्धती किंवा माझा व्यवसाय करायचा होता आणि समाजाला सेवासुद्धा द्यायची होती.
बरोबर.
तर ह्याच अंतर्गत हव्य आयुर्वेदच्या विविध सेवांमध्ये शास्त्राला धरूनच मग नाडी चिकित्सा असेल, कारण नाडी चिकित्सा ही आयुर्वेदाची अत्यंत बेसिक आणि खूप छान आणि परफेक्ट आपण म्हणूया असं डायग्नोसिसची पद्धत आहे.
हं, हं. हं. ओके.
त्याच्यामुळे नाडी परीक्षा ही सगळ्यात महत्त्वाची मी समजते जेव्हा रुग्ण माझ्याकडे येतो.
हं, हं.
त्यानंतर पंचकर्म, पंचकर्माच्या विविध सुविधा आपण हव्य आयुर्वेदमध्ये देत असतो, जसे वमन आहे, विरेचन आहे, नस्य, रक्तमोक्षण, अशा शिरोधारा, शिरोभ्यंग अशा पंचकर्माच्या विविध सुविधा आपण इथे देत असतो. त्याचबरोबर गर्भिणींसाठीचे विशेष गर्भिणी प्राश किंवा गर्भसंस्काराचे कोर्सेस किंवा वर्कशॉप आपण घेत असतो.
हं.
अशा ह्याच सगळ्यांबरोबर वंध्यत्व चिकित्सा ही सुद्धा आजकाल खूप महत्त्वाची ठरलेली आहे आणि अनेक पेशंटमध्ये त्याचा फायदा झालेला आपला हव्य आयुर्वेदमध्ये आपल्याला दिसतोय.
महत्वाचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पित्ताचे विकार जे जीवनशैलीमुळे आपल्याला दिसतात आहे. आजकालच्या कॉर्पोरेट लाईफमध्ये अनेक रुग्णांना याचे विकार वेगवेगळ्या पद्धतीने दिसत आहेत, मग ते गॅस्ट्रायटिस असतील किंवा IBS असेल, तर अशा पित्त विकारांमध्ये सुद्धा आपण खूप छान चिकित्सा पद्धती निर्माण केलेली आहे आणि त्याचा हातखंडा म्हणता येईल आपल्याला.
ओके. हां.
आणि जीवनशैली जसं मी म्हटलं तसं जीवनशैली जेव्हा आपण म्हणतो तसं जीवनशैली म्हणजे आपली एक दिनचर्या ती कशी निरोगी असायला पाहिजे, कारण आपण ऐकलेलंच आहे की prevention is better than cure.
बरोबर. Cure.
तेव्हा क्युअर ह्या स्टेपपर्यंत जाण्याच्या आधी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की आपण निरोगी राहावं आणि ती निरोगी राहण्याचं माध्यम किंवा खरोखर ते कसं राहता येईल ह्याची उत्सुकता प्रत्येकाला असते.
हं.
आणि आजकाल तर वेगवेगळ्या माध्यमातून गुगल आहे किंवा सोशल मीडिया आहे, यातून हा अवेअरनेससुद्धा दिला जातो आहे.
बरोबर.
पण असं कोणीतरी की ज्याला शास्त्राचं पण ज्ञान असेल आणि माझ्या प्रकृतीला अनुसरून मला ह्या सगळ्या गोष्टींचं गायडन्स करेल, ह्यासाठी आपण जीवनशैलीला धरून एक खूप छान असा एक प्रोग्रॅम आखलेला आहे किंवा प्रोटोकॉल आखलेला आहे की ज्यामध्ये आपण त्या व्यक्तीच्या नाडीला परीक्षा करून, आपण प्रकृती परीक्षण करून त्याची एक लाईफस्टाईल कशी असावी, त्यांनी आहारातले विहारातले बदल कसे करावे जेणेकरून त्याला होणाऱ्या भावी विकारांपासून प्रिव्हेन्शन करता येईल किंवा प्रतिबंध करता येईल, असे आपण एक आयुर्वेद लाईफस्टाईल किंवा जीवनशैलीला धरून आपण खूप छान प्रोटोकॉल आखलेला आहे.
हं, हं. प्रोटोकॉल. हं, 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 हं. हां. ओके. ओके.
तर असे अनेक कोर्सेस किंवा छोटे छोटे कार्यक्रम, सर्व्हिसेस आपण हव्य आयुर्वेदच्या माध्यमातून देत असतो.
सेवा. हं, हं. खूप साऱ्या सर्व्हिसेस तुम्ही देतायत हव्य आयुर्वेदच्या अंतर्गत.
पण असं काही एखाद्या वेळेस झालं का किंवा तुमचा असा काही अनुभव आहे का, की जिथे पेशंट तुमच्याकडे आलं, अशक्य असणारी गोष्ट होती त्याच्या लाईफमध्ये, जे काही त्याला असेल, पण तुम्ही दिलेल्या उपायांमुळे त्याला खूप चांगल्या प्रकारे फरक पडला आणि शेवटी आपण म्हणतो ना, हॅपी लाईफ जगणं खूप महत्त्वाचं असतंय, सॅटिस्फाईड असणं खूप महत्त्वाचं असतंय, तर तसं तो पेशंट हॅपीली इथून गेला, तर असं काही आहे का?
खरं तर गेल्या 15 वर्षामध्ये अनेक अनुभव आहेत असे की जे सांगता येतील.
हं, हं. बरोबर.
पण प्रामुख्याने खरंच सांगायचं म्हटलं तर वंध्यत्व चिकित्सेचं एक अनुभव आहे की जी पेशंट खूप अनेक वेगवेगळ्या सगळ्या ट्रीटमेंटमधून गेलेली होती.
हं, हं.
बऱ्याचशा बाहेरच्या IVF, IUI अनेक ट्रीटमेंट तिने केलेल्या होत्या आणि शेवटी फ्रस्ट्रेट होऊन अक्षरशः तिने सुसायडल अटेम्प्ट केलेला होता.
हं, हं. हो.
आणि ती जेव्हा माझ्याकडे आली तेव्हा सलग 2 वर्ष आपण त्यांची पंचकर्माची काही ट्रीटमेंट केली आणि त्यातून पुढे काही औषधी चिकित्सा आणि तिला फायनली गणेश चतुर्थी किंवा गणपतीच्या दिवसांमध्येच तिला एका खूप छान बाळाचा जन्म झाला आणि आज ती इतकी हॅपी आहे किंवा आज तिचं म्हणजे आयुष्य खूप बदललेलं आहे.
हं. अरे वाह!
आणि खरं तर अशा व्यक्तींच्या आयुष्यामध्ये एक जीवनाचा भाग म्हणूनच वैद्याच्या माध्यमातून मला जगता आलेलं आहे. आणि हे खरोखरच समाधान वाटतं की आपण जे करतोय ते कुठेतरी एक व्यवसाय म्हणून न राहता त्याची अशा रूपाने सुद्धा परतफेड आपल्याला मिळते समाधानाच्या माध्यमातून.
हं. बरोबर.
आणि असाच एक रुग्ण अजून आलेली होती की जिचे खूप सिव्हिअर असं तिला युरिन इन्फेक्शन होतं, जे अनेक वर्षापासून तिला जाणवत होतं आणि it was part and parcel of her life की जे तिचा दररोजचा एक दिनचर्येचा भागच बनलेलं होतं.
हं. हो. हो. बरोबर.
ती इतकी त्रासलेली होती, तिने अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गावांमध्ये खूप चांगल्यातल्या चांगल्या ठिकाणी हॉस्पिटल्समध्ये तिने ट्रीटमेंट केली होती आणि कुठेतरी तिला मग माझी माहिती मिळाली आणि ती आपल्या इथे आली आणि ट्रीटमेंट केली. तर तिचे नंतरचे शब्द असे होते की आत्ता मला असं वाटतच नाही आहे की आत्ता मला हा काही अशा प्रकारचा त्रास कधी आधी होता असंही जाणवत नाही आहे.
ओह!
तर हे समाधान किंवा हे रिलीफ जे पेशंटच्या चेहऱ्यावरचं असतं ते बघून खरंच आपल्याला समाधान आणि एक केलेल्या कार्याची आपली पोचपावती असते.
हं. पावती. येस.
आणि एक डॉक्टर म्हणून, एक वैद्य म्हणून हे समाधान खूप महत्त्वाचं असतं.
नक्कीच, की आपल्याला आपण म्हणतो ना, की पैसा हा तेवढा मॅटर नाही करत. सगळ्यात शेवटी असतंय की एखाद्याला आपण दिलेला आनंद, दिलेला समाधान हा आपल्यालाही खूप मोठा आनंद आणि समाधान देऊन जात असतो. सो नक्कीच तुम्ही जी सेवा देताय ती खूपच उल्लेखनीय आहे. आपल्या सदरचं नाव आहे नवदुर्गा. तर तुमच्या ह्याच्यामध्ये आत्तापर्यंतचे जे अनुभव आहे त्याच्यामधनं कधी तुम्ही नवदुर्गेचं रूप तुम्हाला घ्यावं लागलंय का?
खरं तर एका वैद्यासाठी किंवा एका डॉक्टरसाठी दररोजच्या OPDमध्ये जेव्हा मी पेशंट बघत असतो तेव्हा नवदुर्गेचं रूप हे वेगवेगळ्या माध्यमातून घ्यावंच लागतं.
राईट.
पण स्पेशली माझ्याबद्दलचा जो मी फीडबॅक पेशंटकडून ऐकलेला आहे तो मला इथे शेअर करायला आवडेल तुमच्यासोबत. आणि तो म्हणजे असा की पेशंट आल्यानंतर मला नेहमी म्हणतात की तुमच्याकडे शेअर केल्यानंतर तुम्ही खूप पेशंटली किंवा शांततेत ऐकून घेत असता. तर हे जे काय आपण म्हणूया की पेशन्स किंवा ऐकून घेण्याची धैर्यशीलता हा जो अनुभव मला ऐकायला मिळतो पेशंटकडून, जो माझ्यात आहे असं आहे, ते एक रूप आहे असं म्हणता येईल कदाचित.
पेशन्स. ते एक रूप आहे तुमच्या. Yes, yes.
पण तो एक पेशन्स आपण म्हणूया, तो ऐकून घेण्याची क्षमता जी आहे ही खूप म्हणजे महत्त्वाची आहे एका वैद्यासाठी.
बरोबर.
कारण स्पेशली आयुर्वेद जेव्हा आम्ही प्रॅक्टिस करतो तेव्हा फक्त रुग्णाच्या शारीरिक नाही तर मानसिक भावांची सुद्धा चिकित्सा करावी लागते आणि त्याची ती पूर्ण प्रकृती जाणून घेण्यासाठी विविध प्रश्नांमार्फत आम्हाला त्याचे प्रश्नोत्तरं करावे लागतात.
बरोबर.
आणि पेशंट खरोखर आपण म्हणजे मी आजकाल बघतीये आणि शास्त्रात पण हेच सांगितलेलं आहे की शारीरिक व्याधींपेक्षा मानसिक व्याधींनी जास्त जखडलेला असतो पेशंट. आणि जेव्हा एक वैद्य म्हणून आपण हे सगळे अंग, त्यांचे सगळे प्रश्न किंवा त्यांचे सगळे जे काही चिंता असतात ह्या ऐकून घेत असतो तेव्हा कुठेतरी रुग्णाला तिथेच निम्मं बरं वाटत असतं की आमची वेदना ही ऐकून घेतंय कोणीतरी.
बरोबर. बरोबर.
आणि हे ऐकून घेणं हा जो गुण आहे मला वाटतं प्रत्येक वैद्यासाठी आणि प्रत्येक एक डॉक्टरसाठी खूप महत्त्वाचा आहे एक पेशंटचा विचार करता.
खूप महत्वाचं आहे.
आणि नवदुर्गेचं हे रूप मला सांगता येईल की जे मी पेशंटच्या माध्यमातून माझ्याबद्दल ऐकलेलं आहे किंवा अनुभवलेलं आहे.
नक्कीच मॅम. जेव्हा मी आता इथे तुमच्याकडे आली तेव्हा तुम्ही तुमच्या एका पेशंटनी तुमच्यासाठी केलेली एक कविता आहे ती आणि नवदुर्गेच्या रूपासाठीच आहे, म्हणजे रूपामधलीच आहे, स्पेशली त्यांनी मॅडमसाठी केलेली आहे. तर मला आवडेल इथे की ती वाचून दाखवायला की डॉक्टर रत्नप्रभा आणि नवदुर्गा यांचं जे रूप आहे ते त्यांना कशा पद्धतीने डॉक्टर रत्नप्रभामध्ये दिसतं ते त्यांनी सांगितले. पहिलं रूप आपल्या नवदुर्गेचं आहे शैलपुत्री. तर मॅडममध्ये त्यांना काय दिसतं तर धीर आणि स्थैर्य देणाऱ्या, रुग्णांच्या मनात आशेचा किरण निर्माण करणाऱ्या. दुसरं रूप आहे ब्रह्मचारिणी, साधेपणा, संयम आणि कष्टशीलता, उपचारांमध्ये प्रामाणिकपणे सातत्य ठेवणाऱ्या. तिसरं आहे चंद्रघंटा, शांततेतही त्या धैर्य ठेवतात, रुग्णांच्या वेदना ऐकताना अंतर्मनातली ताकद झळकते. चौथं रूप आहे कुष्मांडा, ऊर्जा आणि प्रकाश देणाऱ्या. पाचवं रूप आहे स्कंदमाता, मातेसारखी करुणा त्यांच्यामध्ये आहे, रुग्णांची काळजी घेताना मातृत्व त्यांच्यामध्ये जाणवतं. सहावं रूप आहे कात्यायनी, संयमी आणि सामर्थ्य, प्रत्येक रुग्णाचं नीट ऐकून त्याला योग्य त्या मार्ग दाखवतात.
सातवं रूप आहे कालरात्री, म्हणजे निडरता. कठीण आजाराशी सामना करण्याची ताकद त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये दिसून येते. आठवं रूप आहे महागौरी, निर्मळता आणि करुणा. साध्या स्वच्छ उपायांनी रुग्णाला कसं बरं करता येईल हाच त्यांचा प्रयत्न असतो. नववं रूप आहे सिद्धिदात्री, यश आणि समाधान देणाऱ्या, उपचारानंतर रुग्णाला आरोग्य आणि आनंदाचं वरदान देणाऱ्या. सो खूपच छान आहे. ही खरी तुमची ॲक्च्युली मॅडम रुग्णांकडनं मिळालेली तुम्हाला पोच पावती की जिथे नवदुर्गेचे 9 रूप तुम्हाला त्यांना तुमच्यामध्ये दिसत आहेत.
खरं तर मागच्या वर्षी जेव्हा ही एक छोटीशी नवदुर्गेची कविता नाही म्हणता येणार, पण एक लिखाण जे पेशंटनी माझ्यासाठी लिहिलं होतं आणि जेव्हा उपचारांच्या एका वेगळ्या समाधानावरती पोहोचलेली होती आणि ते घेऊन येताना तिच्या डोळ्यातले अश्रू आणि ही कविता वाचून दाखवताना तिच्या चेहऱ्यावरचे भाव हे इतकं समाधान देत होते की वैद्य असण्याचं ते सार्थक, त्या आयुष्याचं सार्थक आपण म्हणूया, हे त्याच दिवशी मला खऱ्या अर्थाने जाणवलं.
बरोबर.
आणि खरंच मी तिचीही पुन्हा एकदा ह्या माध्यमातून धन्यवाद मानेल तिचे की इतकं मोठं तिने खरंच लिखाण खूप छान आणि मनाला भावणारं असं केलेलं आहे.
नुकतंच तुमचं महाराष्ट्रीयन सण, संस्कृती आणि आयुर्वेद हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. त्या पुस्तकाविषयी थोडं सांगाल?
अगदीच मी आत्ता जसं म्हटलं तसं की फक्त सामाजिक उपक्रम किंवा सोशल लाईफ ही खूप महत्त्वाची आहे आणि सोशल लाईफ आपण जेव्हा म्हणतो तेव्हा भारतीय संस्कृतीला एक खूप छान पाया असा मिळालेला आहे सणांच्या माध्यमातून.
माध्यमातून.
आणि हे सणच मुळात साजरं करण्याचं एक कारण जे होतं की सोशल लाईफ आपल्याला जगता यावं आणि कुठेतरी आजकालची जी पिढी आहे ही विसरत जाते आणि ह्या सणांचं महत्त्व किंवा ते सण कशासाठी होते त्याला एक महत्त्व होतं, त्याला आरोग्याच्या माध्यमातून सुद्धा काहीतरी एक काय म्हणत आपल्याला एक टच होता आणि तो टच कुठेतरी आपल्या कॉर्पोरेट लाईफ किंवा पुन्हा पुन्हा मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते की आपली जी लाईफस्टाईल बिघडते किंवा आपण फार जे म्हणूयात शैक्षणिकदृष्ट्या पुढे गेलेलो आहोत, पण कुठेतरी आपण आपल्या मुळाला विसरतोय आणि त्या मुळाला आपण कुठेतरी आपल्या पुढच्या पिढीमध्ये रुजवण्याच्या हेतूनी मी ह्या वेगळ्या अशा टॉपिकला धरून एक पुस्तक लिहिलेलं आहे.
टच होता. बरोबर. बरोबर. राईट.
हा माझा पहिलाच पुस्तक आहे, हे माझं पहिलंच पुस्तक आहे आणि पहिलाच प्रयत्नसुद्धा आहे पुस्तक लिहिण्याचा आणि एक लेखिका म्हणून स्वतःला प्रदर्शित करण्याचा.
करण्याचा.
त्याच्यामुळे खूप आवडता सब्जेक्ट मला असा हा खूप वाटला आणि गेल्या अनेक महिन्यांपासून मी ह्याच्यावर काम करत होते आणि गेल्या ह्याच वर्षाच्या 26 जानेवारीला मी माझं हे पब्लिश केलेलं आहे पुस्तक. आणि तसं जसं त्याचं नाव आहे की महाराष्ट्रीयन सण संस्कृती आणि आरोग्य, तर सणातून संस्कृती आणि संस्कृतीतून आरोग्य, आणि आरोग्य पण जपताना ते शास्त्रोक्त आरोग्य, मग त्यात कला असतील, सणांच्या माध्यमातून आपण स्पेसिफिक पाककृती बनवत असतो.
हं.
जसं नीम पचडी आपण गुढीपाडव्याच्या निमित्ताने करत असतो, पण आजकालच्या पिढीला फक्त जे रेडीमेड गुढीपाडव्याचे स्टॅच्यू आहेत तेवढं आपल्या घरासमोर मांडून किंवा आपल्या दारात मांडून आपण त्याची पूजा करणं एवढंच माहिती आहे.
हं. ते माहिती आहे.
खरं शास्त्रोक्त नीम पचडीचा काय उपयोग आहे, ते कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि ते त्या गुढीपाडव्यालाच का खाल्लं पाहिजे, ह्याच्या सगळ्याचा शास्त्रोक्त आधार किंवा त्याची माहिती आपण आपल्या पुस्तकातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि एक छोटासा वारसा जुन्या पिढीचा नव्या पिढीला सणांच्या माध्यमातून आणि आरोग्याच्या अवेअरनेससाठी आपण दिलेला आहे.
अवेअरनेससाठी. खूपच छान. आपण नेहमीच म्हणत असतो ना की आरोग्यम धनसंपदा. सगळं काही असू द्या तुमच्याकडे, पण तुमचं जर आरोग्य चांगलं नसेल तर तुम्ही दुसरं कुठलीही गोष्ट करू शकत नाही. त्यामुळे हेल्थ is wealth आपण जे म्हणतो ते आपण नक्कीच त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. खूप चांगल्या पद्धतीने मॅडम तुम्ही पुस्तकातून जे सांगितलंय की पुस्तकामधनं सण, संस्कृती आणि आरोग्य, शेवटी आरोग्यावर जो फोकस आहे तो खूप महत्त्वाचा आहे. समाजाचं आपण काहीतरी देणं लागत असतो, एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्याला काही ना काही करावं लागत असतं. तर हव्य आयुर्वेदच्या अंतर्गत तुम्ही काय काय करता?
खरं तर सामाजिक कार्य मी काय करते सांगण्याच्या आधी मला एक छोटंसं सांगायला आवडेल प्रत्येक स्त्रीला किंवा बघणाऱ्या सगळ्या व्ह्युअर्सला की जेव्हा आपण स्वस्थ म्हणतो किंवा स्वतःला एक हेल्दी म्हणतो तेव्हा जी व्याख्या स्वस्थची सांगितलेली आहे ती म्हणजे फक्त फिजिकल किंवा मेंटल वेलनेस नाही, तर त्याबरोबर आहे स्पिरिच्युअल वेलनेस, तुमचा एक सोशल वेलनेस हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग झालेला आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं. हं.
आणि आजकालच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये तर लोकं खूप सोशल मीडियावरती एकटे पडलेले आहेत, म्हणजे ते सोशल प्लॅटफॉर्मवर जवळ आलेले आहेत पण प्रत्यक्षतः ते लोकांपासून दुरावलेले आहेत आणि कुठेतरी हा सोशल वेलनेस हा भाग त्यांच्यामध्ये कमी जाणवतोय किंवा त्यांच्यात कमतरता जाणवते.
Right, right. Yes, yes, yes. हो. हं, हं.
आणि ह्या कमतरतेचे अनेक म्हणजे डिप्रेशन येणं किंवा लोनलीनेस वाटणं ह्या अशा अनेक आजारांमध्ये याचं रूपांतर होतं आहे.
येस. हं, हं.
त्याच्यामुळे मीच असं नाही पण प्रत्येक व्ह्युअर्सला मी हे सांगायचा प्रयत्न करीन की तुम्ही कुठल्या ना कुठल्या छोट्या माध्यमातून प्रत्यक्षरित्या ह्या सामाजिक उपक्रमाचा एक छोटा एक काय म्हणूयात आपण एक छोटासा भाग म्हणून, एक छोटासा वाटा म्हणून का होईना आपण ते जोडलो गेलो पाहिजे किंवा त्या पद्धतीचे काही उपक्रमांमध्ये आपण आपला निदान सहभाग नोंदवला पाहिजे.
भाग. हं, हं.
तर असे हव्य आयुर्वेदच्या माध्यमातून आपण अनेक शिबिरं घेत असतो की जिथे लहान मुलांचे सुवर्णप्राशन म्हणूयात आपण तसे आहेत, उंची वाढवण्याचे शिबिरं आहेत, गर्भिणींसाठीचे योगा, प्रीनेटल योगा किंवा पोस्टनेटल योगा असे शिबिरं आहेत, महिलांसाठीचे काही चेकअप कॅम्प्स असतात, वृद्धांसाठीचे म्हणजे ओल्ड एज किंवा म्हातारपणातल्या वेगवेगळ्या आजारांना टॅकल करण्यासाठीचे त्यांना अवेअरनेस लेक्चर्स आहेत.
हां, हां. ओके.
असे अनेक वेगवेगळ्या माध्यमातून काही कॉर्पोरेटमध्ये अवेअरनेस स्ट्रेस मॅनेजमेंटचे लेक्चर्स आहेत.
हं, हं.
त्याचबरोबर परदेशामध्ये सुद्धा आपण एक लाईफस्टाईल डिसऑर्डर्स किंवा लाईफस्टाईल करेक्शनसाठीचे काही लेक्चर्स आहेत किंवा वर्कशॉप्स आहेत आणि फेस्टिवल्स किंवा आपल्या सणांना, संस्कृतीला पुढे नेण्यासाठी किंवा तो वारसा आपला पुढे जाण्याच्या दृष्टीने आरोग्य त्यातून कसं सांभाळता येईल ह्या संदर्भातले काही लेक्चर्स आहेत.
हं, हं.
अशा अनेक वेगवेगळ्या सोशल संस्थांशी जोडून किंवा सामाजिक संस्थांशी जोडून हव्य आयुर्वेदमार्फत आपण उपक्रम करत असतो.
जसं तुम्ही आता सांगितलं की हव्य आयुर्वेद गेली 15 वर्ष झालं खूप चांगलं कार्य करतंय, सेवा देतंय पेशंट्सला, रुग्णांना. तर आपण जे काही कार्य करतोय म्हणजे तुमची एक सामाजिक सेवाही घडते, तुमचा व्यवसाय पण होतोय. हे सर्व करत असताना बऱ्याच संस्था असतात की ज्या आपल्या कार्याची आपल्याला दाद देत असतात. तर असे कुठले कुठले पुरस्कार आहे जे तुम्हाला मिळालेले आहेत?
खरं तर पुरस्कारांची लिस्ट खूप मोठी आहे, पण मी एक थोडक्यात माझं एक छोटंसं आपण म्हणूयात की तिजोरी म्हणता येईल, की जी आपल्या कार्याची तिजोरी असते आणि ती कुठल्या सोन्या चांदीच्या माध्यमातून न घेता ती अशा माध्यमातून माझ्याकडे मी साठवणूक त्याची केलेली आहे. आणि अनेकविध संस्था, मग त्या सामाजिक संस्था असतील, माझ्या कार्याशी रिलेटेड काही असोसिएशन असतील किंवा विविध परदेशातल्या काही इन्स्टिट्यूशन्स असतील, अशा सगळ्या माध्यमातून वेगवेगळे पुरस्कार मला आजपर्यंत मिळालेले आहेत. पेपर प्रेझेंटेशन्ससाठीचे काही एक्सेलन्स अवॉर्ड्स मिळालेले आहेत. त्याचबरोबर अनेक ठिकाणी जे काही मी क्रीडा संदर्भात असेल किंवा समाजाच्या संदर्भातले असतील असे काही छोटे छोटे उपक्रम राबवलेले आहेत, त्यांचं उल्लेखनीय कामगिरीसाठी माझं हे पुरस्कृत केलेलं आहे. आणि अनेक नावाजलेल्या माध्यमातून सुद्धा मला माझं कार्यक्षेत्र हे पुढे आणण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि तशी ईश्वरकृपेने मला साथही मिळालेली आहे.
आयुर्वेद आज जी खरंच जागतिकीकरणाच्या युगामध्ये आपण म्हणतो ना की आरोग्याला खूप महत्त्व दिलं पाहिजे आणि त्यासाठी आपण खास आयुर्वेद क्षेत्रामध्ये खूप चांगलं कार्य करणाऱ्या डॉक्टर रत्नप्रभा चौधरी मॅमला आपण माझे विचार माझी लेखनी आणि SPIRITUAL96मध्ये आपण घेऊन आलो की जेणेकरून व्ह्युअर्सलाही आरोग्याविषयीच्या विविध गोष्टी माहिती पडतील. सो धन्यवाद मॅडम, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल.
Thank you, thank you. आणि खरंच ह्या माध्यमातून माझे विचार आणि माझी लेखणी आणि SPIRITUAL96 यांचे माझे मनापासून आभार, कारण आयुर्वेद विषयी हा सल्ला किंवा जागरूकता तुमच्यापर्यंत आणण्यासाठी तुम्ही मला हे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलं. खूप खूप आभार.
Thank you. अशाच विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांशी, नवदुर्गांशी आपण चर्चा करत राहू. तोपर्यंत पाहत राहा माझे विचार माझी लेखनी आणि SPIRITUAL96. धन्यवाद.